नमस्कार, Rupali's kitchen and vlog या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. आणि आज आपण नवरात्री उपवास स्पेशल भगरीचे डोसे आणि बटाटा शेंगदाण्याची आमटी ही रेसिपी बघणार आहोत. पण त्या अगोदर जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा. या आपण रेसिपीला सुरुवात करूयात. इथं एक मोठी वाटी भगर घेतली आहे, बारीक कुटलेलं शेंगदाण्याचं कूट आहे, कुटलेली हिरवी मिरची, उकडून घेतलेला बटाटा आणि चवीनुसार मीठ घेतलंय. अगोदर आपल्याला ही भगर स्वच्छ धुवून एक 2 ते 3 तास अशीच भिजत ठेवायची. तर मी ही भगर अगोदर भिजत घालते. तर हे बघा, 3 तास झालेले आहेत आणि आपली भगर छान अशी भिजलेली सुद्धा आहे. तुम्ही बघू शकताय भगर मस्त भिजलेली आहे. आता ही भगर आपल्याला मिक्सरमध्ये एका मिक्सरच्या भांड्यात घालायची आणि वाटताना 3 ते 4 हिरव्या मिरच्या यामध्येच घालायच्या आणि एकदम बारीक अशी पेस्ट आपल्याला करून घ्यायची. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. तर हे बघा, इथं अशी भगर मी वाटून घेतली आहे. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेते आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर हे कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही, अशा प्रकारचं आपल्याला हे बॅटर बनवायचं आहे. आता यामध्ये अर्धी वाटी बारीक शेंगदाण्याचं कूट घालतीये. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही थोडंसं मोटाड कूट घातलं तरी चालेल. आणि इथं एक मीडियम आकाराचा बटाटा उकडून घेतलाय आणि तो आपल्याला यामध्ये किसून घालायचा आहे. किसूनच घाला म्हणजे हे बॅटर पूर्ण एकजीव होईल. आणि जर असाच बटाटा तुम्ही मॅश करून घातला तर व्यवस्थित गाठी फुटणार नाहीत आणि नंतर ते थोडासा बटाटा बटाटा दिसेल, म्हणून शक्यतो बटाटा किसूनच घाला. आणि हे बॅटर आपण एकजीव करून घेऊयात. तर तुम्ही बघू शकता इथं बॅटर एकजीव होतंय, पूर्ण गाठी फोडून घ्यायच्या आहेत. आणि हे पीठ आपल्याला एक 10 ते 15 मिनिटांसाठी असंच भिजत ठेवायचं आहे. आपलं पीठ भिजतंय तोपर्यंत आपण आमटी बनवून घेऊयात. इथं कढई गरम करायला ठेवली आहे, त्यामध्ये 1 चमचा तेल घालते. तेल हलकं गरम होऊ द्यायचं. आता यामध्ये एक 2 ते 3 हिरवी मिरचीचा ठेचा मी घालून घेते. तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आणि आता हे तिखट थोडंसं फ्राय करून घ्यायचं. आणि 2-3 दिवस झाला आपले व्हिडिओ आले नाहीत, त्याबद्दल खरंच सॉरी, कारण थोडा नेटवर्क इश्यू आहे म्हणून व्हिडिओ अपलोड होत नाहीयेत. आणि आता यामध्ये उकडून घेतलेला बटाटा घातलाय, तो थोडासा फ्राय करून घ्यायचा.
तर तुम्ही बघू शकताय बटाटासुद्धा फ्राय झालेला आहे आणि इथं मी एक अर्धा ग्लास पाणी घालून घेतलंय. तुम्हाला आमटी किती करायची आहे तर त्यानुसार तुम्ही पाणी ॲड करू शकता. मी अर्धा ग्लास घेतलेला आहे. आता यामध्ये मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि बारीक शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचे आपल्याला 3 ते 4 चमचे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही कूट ॲड करू शकता. तर इथं मी 3 चमचे कूट घातलेलं आहे. आता हे छान मिक्स करायचं आणि एक उकळी काढून एक 5 मिनटं शिजवायचं. जास्त शिजवायची गरज नाही, कारण आपण बटाटा उकडून घेतलेला आहे म्हणून याला जास्त शिजवण्याची गरज नाही आहे. एक 5 मिनटं शिजवलं तरी चालेल. तर गॅसची फ्लेम लो केलेली आहे, आमटी शिजत आहे तोपर्यंत आपण इकडे डोसेसुद्धा करायला घेऊयात. तर डोस्याचं पीठसुद्धा आपलं छान भिजलेलं आहे, तर तुम्ही बघू शकताय. आणि प्रत्येक डोसा करताना आपण हे पीठ असं पळीनं मिक्स करूनच आपण डोसा बनवायचा आहे, नाहीतर काय होतं पूर्ण घट्ट असं खाली राहतं आणि पातळ पाणी वरती राहतं, म्हणून प्रत्येक वेळेला छान असं मिक्स करून घ्यायचं. आता तव्यावर मी थोडंसं तेल टाकून घेते आणि हे बघा, हे पळीनं असं आपल्याला थोडं थोडं बॅटर करून घालायचं आहे. आणि हे डोसे खूप मस्त होतात. बटाटा कमीच वापरा, बटाटा जास्त वापरू नका. जर बटाटा जास्त वापरला तर आपले डोसे पलटताना तुटू शकतात. मस्त आता यावरती सुद्धा थोडंसं तेल सोडून घ्यायचंय आणि हे डोसे आपल्याला मस्त खरपूस असे भाजून घ्यायचे. तर हे बघा, एक साईडनं आपला डोसा छान भाजला गेलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण हा पलटवून घेऊया आणि दुसऱ्या साईडनं सुद्धा एकदम खरपूस असा भाजून घेऊ मस्तच. तर तुम्ही बघू शकता दोन्ही साईडनं डोसा आपला छान असा भाजला गेलेला आहे. आणि आता मी हा डोसा एका ताटात काढून घेते आणि दुसरा डोसा सुद्धा मी असाच बनवला आहे. याला सुद्धा आपण दोन्ही साईडनं छान असा भाजून घेऊया मस्त. आणि हे बघा, आपले डोसे आणि शेंगदाण्याची आमटी तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन रेसिपीसोबत.
आणि आता आपल्या चॅनलवर फराळाचे व्हिडिओ येतच राहणार आहेत. आपण दिवाळी फराळसुद्धा नवरात्री झाली की लगेच स्टार्ट करणार आहोत. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला सुद्धा विसरू नका. तर भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.